नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मन माझे तुझे झाले ला तुम्ही खूप सपोर्ट केला. आता मी त्याचं सीझन टू घेऊन आली आहे. मन माझे तुझे झाले सीझन टू भाग पहिला. गौरीचा लग्नानंतरचा पहिलाच दिवस होता. गौरीला जाग आली. तिला हलता पण येत नव्हतं. तिने बाजूला पाहिले. मंदार झोपला होता. त्याचा हात तिच्या अंगावर होता. तिने हात उचलून बाजूला केला. ती उठली. तिचे आवरायला गेली. साधी साडी, केस ओले, काहीच मेकअप नाही. टिकली लावलेली होती तरी गौरी छान दिसत होती. तिने आरशात पाहिले. ही मी आहे? मला वाटत नाही आहे. लग्नानंतर किती छान दिसायला लागली आहे, ती म्हणते आणि बाहेर निघून गेली. अजून कोणी उठले नव्हते. ती गार्डनमध्ये गेली. फुलं घेऊन आली. घरात गेली. देवाला वाहिले, पूजा केली, नमस्कार करून किचनमध्ये गेली. तिथं नोकर आले होते. ती किचनमधून बाहेर आली. गार्डनमध्ये वॉक करत होती. आजी गौरीजवळ आल्या. गौरी लवकर उठली, अजून कोणीच उठलं नाही आहे. आजी म्हणतात. मला लवकर उठायची सवय आहे. जाग आली, मग मी आवरून घेतले, गौरी म्हणते. मी गार्डनमध्ये जायचं ठरवले. तिथं फुलं तोडून आणले. देवाजवळ वाहून आली. आजी तिच्यासोबत बोलत असतात. आजोबा आजीला शोधत बाहेर आले. गार्डनमध्ये येतात. पारू, तुला शोधत होतो. मला अशी सोडून येत जाऊ नको. आजोबा म्हणतात. मी कुठे गेले, इथंच तर आहे. तुम्ही झोपला होता, तुम्हाला मी उठवले नाही. पार्वती म्हणतात. उठल्यावर तुझा चेहरा बघितला छान दिस दिवस जातो, रमाकांत म्हणतात. गौरी हसायला लागते. तू पण आहे का? मला वाटलं फक्त माझी पारूच आहे, रमाकांत म्हणतात. गुड मॉर्निंग आजोबा. आपण मस्त चहा घेऊ, मी करून आणते, गौरी म्हणते. ही तरी आपल्यातली आहे. घरामध्ये सगळे कॉफीच घेतात. तू का बनवून आणते? नोकरांना बनवून आणायला सांगायची, पार्वती म्हणतात. गौरी किचनमध्ये गेली. नोकरांना चहा बनवायला सांगितला. ती किचन बघते. तिला किचन खूप आवडते. एकदा काम करायला भेटलं पाहिजे, गौरी मनात म्हणते. मंदार उठला होता. त्याने बाजूला बघितले. गौरी नव्हती. गौरी उठली पण आवरून पण गेली आहे. किती लवकर उठली. मी पण आवरतो, मंदार म्हणतो आणि आवरायला जातो.
गौरी आजी आजोबांना चहा देते. मंदार उठला का बघायला रूममध्ये जाते. मंदार आंघोळ करून येतो. गौरी बेड आवरत होती. मंदार येतो, तिला मागून मिठी मारतो. त्याचे ओले केस असतात. सर, ओले केस माझ्या अंगावर पडत आहे, आपण नाश्ता करायला जाऊ, गौरी म्हणते. गौरी अशीच मिठीत राहा, काय सारखे सोडा सोडा करत असते, मंदार म्हणतो. कोणी पण येईल ना, आपल्याला मंदिरात जायचे आहे, सगळे रेडी झाले असतील, गौरी म्हणते. मी तुला सोडणार नाही आहे, मंदार म्हणतो. दादा, तुला वहिनीला सोडावेच लागेल, आता आपल्याला नाश्ता करून मंदिरात जायचे आहे, आजी आणि आजोबा पण येत आहे, रिद्धी म्हणते. मी पण येणार आहे, साय साहिल पण येत म्हणतो. मंदारला सोडावं लागतं. गौरी तर तिथून निघून जाते. तुम्ही काय चुकीच्या वेळेस आलात, मंदार म्हणतो. साहिल आणि रिद्धी हसायला लागतात. मंदार त्यांच्या मागे मारायला पडतो. मंदार, आता लग्न झालं आहे ना, लहान मुलासारखं चालू आहे, सरिता म्हणतात. आई मी नाही हा, हे दोघं मला त्रास द्यायला आले होते, मंदार म्हणतो. रिद्धी आणि साहिल अजून मंदारला हसत असतात. तुम्ही का मंदारला त्रास देत आहे? साहिल तुला समजत नाही का, त्याचे आत्ताच लग्न झालं आहे, कैलास म्हणतात. साहिल आणि रिद्धी परत हसायला लागतात. <laughs> काका तुम्ही पण मला त्रास देणार आहे का, मंदार म्हणतो. कोण मंदारला त्रास देत आहे, मी त्याला खरंच रागवणार आहे, इंदू म्हणतात. काकी मला काका त्रास देत आहे, मंदार म्हणतो. तुम्ही पण लहान झाले आहे का, काय त्या मुलांसोबत तुम्ही पण त्याच्यासारखे वागत आहात, मंदारला चिडवत आहे, इंदू म्हणतात. बस आता नाश्ता करून घ्या, विनायक म्हणतात. कोणी काहीच बोलत नाही. डायनिंग टेबलवर येऊन बसतात. गप्प नाश्ता करत असतात. आजी आणि आजोबा सगळ्यांना हसत असतात. विनायकला घाबरले. त्यांचा नाश्ता झाला. सरिता गौरीजवळ ओटीचा सामान देतात. आई तुला सगळं सांगतील, सरिता म्हणतात. मी आजीला सांगतील तसं करेल, गौरी म्हणते. सरिताकडून ओटीचा सामान घेते. तिच्या रूममध्ये निघून जाते. मंदार रेडी होत होता. गौरीने पण छान साडी काढली. चेंज करायला गेली. मंदारने दरवाजा बंद करून घेतला. मोबाईल बघत बसला. गौरी चेंज करून आली. केस नीट केले. मंदारकडे गेली. सर आपण निघायचे का? आपल्याला उशीर होईल. आपल्यासोबत आजी आणि आजोबा आहे, गौरी म्हणते. मंदार लगेच उठतो. ते बाहेर जातात. आजी आणि आजोबा, साहिल, रिद्धी बाहेर आलेले असतात. मंदार आणि गौरी पण येतात. ते मंदिरात जायला निघतात.
मन मंदार, मला गणपतीच्या मंदिरात पण जायचे आहे. आधी आपण देवीच्या मंदिरात जाऊ, आजी म्हणतात. त्यांची मस्ती चालू होती. साहिल आणि रिद्धी आहे, ते कसे गप्प बसणार होते. साहिल गाणं म्हणत होता, रिद्धी त्याला सूर देत होती. आजी पण छान गाणी म्हणत होत्या. आजोबा मस्त हसत होते. पारू, तू पण साहिल आणि रिद्धीसारखी आहे का? आजोबा म्हणतात. मग काय झाले, मी साहिल आणि रिद्धीसारखी नसली तर मी पण गाणी म्हणू शकते, आजी म्हणतात. म्हण गाणी, छान वाटत आहे, आजोबा म्हणतात. गौरी सगळं एन्जॉय करत होती. तिने अशी मस्ती एन्जॉय केली नव्हती. दादासोबत कधीतरी थोडाफार मस्ती ती करत होती. मंदिरात आले. मंदारने गाडी पार्क केली. ते उतरले. मोठं मंदिर होतं. खूप शांतता होती. टेकडीवर मंदिर होते. पायऱ्या होत्या. त्यांनी चढायला घेतल्या. आजी आजोबा हळूहळू चढत होते. साहिल आणि रिद्धी पुढे गेले होते. गौरी आणि मंदार पण चढत होते. गौरीने साडीने चढता येत नव्हतं. मंदारने तिच्या हातातली पिशवी घेतली. तिचा हात धरला. दोघं पण मंदिरात पोचले. आजी आणि आजोबांनी ची पण वाट बघत उभे राहिले. आजी आजोबा पण हळूहळू मंदिराजवळ पोचले होते. आजीने थोडं बसून घेतले. थोड्या वेळाने त्यांनी दर्शन घेतले. गौरीला सांगितले ओटी कशी भरतात. गौरीने ओटी भरली. देवीचे दर्शन घेतले. प्रदक्षिणा मारल्या. थोडा वेळ मंदिरात बसले. आपण फोडू फोटो काढू, रिद्धी म्हणते. गौरी आणि मंदारचे खूप फोटो काढले. त्यांचे पण काढले. आता आपण घरी जाऊ. खूप वेळ झाला आहे. रात्र होण्याच्या आधी आपल्याला घरी जावं लागेल, आजोबा म्हणतात. ते परत जायला निघतात. किरण गौरीची आठवण येत होत असते. आरव पण किरण जवळ असतो. पप्पा, आतूची आठवण येत आहे ना, आपण तिच्या घरी जायचं का? अर्णव म्हणतो. उद्या आतूला आपल्या घरी आणाय आणणार आहे, किरण म्हणतो. किया सगळं ऐकत असते. तिला राग नाही आला. तुम्ही गौरीला घेऊन येणार आहे का? तिला आवडेल ते पण घेऊन या. तिच्या आवडीचे जेवण बनवेल, किया म्हणते. किरण पण कियाकडे बघत असतो. ही बाई सुधारली, किरण मनातच विचार करत तो. पुढील भागात किरण गौरीला घेऊन येईल का? किया खरंच गौरीसोबत चांगली वागेल का? मंदार गौरीला जाऊ देईल का? जाणून घेण्यासाठी पुढे कथा ऐकत राहा. कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद. Good night.